Embryo Transfer म्हणजे IVFचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा. Embryo Transfer ही अशी गोष्ट आहे जी जर सक्सेसफुल झाली तर कपल्स हे अतिशय खुश होऊन आणि ह्या सगळ्याचं सार्थक झालं असं समजून परत जातात. तर आज मी तुम्हाला Embryo Transferच्या आधी आणि नंतर घेण्याच्या काही काळजीच्या 7 महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, ज्याच्याने तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट मिळायला नक्कीच मदत होईल. नमस्कार, मी Apurva Deshpande, IVF expert and gynaecologist. आज आपण Embryo Transfer आणि त्याच्याबद्दलच्या काही टिप्सबद्दल बोलणार आहोत. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा, कारण मी बोनस टिप देणार आहे ज्याच्याने तुम्हाला गर्भधारणा राहण्यात आणि ती मेंटेन होण्यात जरूर मदत होईल. सो टिप नंबर 1 म्हणजे एंडोमेट्रियल प्रिपरेशन. तुमचं जे गर्भपिशवीचं अस्तर असतं, ज्याला आपण एंडोमेट्रियम असं म्हणतो, त्याची लायनिंग, त्याचं थिकनेस आणि त्याला जाणारा ब्लड सप्लाय म्हणजे त्याची क्वालिटी थोडक्यात जर चांगली असेल तर गर्भधारणा होण्यात खूप मदत होते. आपण गर्भ सोडल्यानंतर त्याचं इम्प्लांटेशन रेट कसा असेल हा त्याच्या थिकनेसवर डिपेंडेंट आहे, त्याच्या वॅस्क्युलॅरिटीवर डिपेंडेंट आहे, म्हणजे ब्लड सप्लाय, आणि ती हेल्दी आहे का नाही याच्यावरती डिपेंडेंट आहे. टिप नंबर 2 म्हणजे तुमची लाईफस्टाईल. तुम्ही आत्तापर्यंत घेतलेल्या सगळ्या काळज्या, तुमचे सगळे इंजेक्शन एक साईड आणि तुम्ही या आधी केलेलं लाईफस्टाईल मॉडिफिकेशन म्हणजे तुम्ही घेतलेली लाईफस्टाईलसाठीची काळजी एका बाजूला. जर तुम्ही योग्यरित्या झोपताय, योग्यरित्या खाताय, व्यायाम करताय, तर ह्या सगळ्याचा तुमच्या स्ट्रेस लेव्हल्सवर परिणाम होतो. तुमचा स्ट्रेस आपोआप कमी होतो, त्याच्याने तुमचे कॉर्टिसॉल लेव्हल्स कमी होतात आणि त्याच्याने सुद्धा इम्प्लांटेशन रेट्स हे वाढतात. थर्ड इम्पॉर्टंट टिप म्हणजे इन्फेक्शन कंट्रोल. जर तुम्ही Embryo Transferसाठी जाताय तर तुम्हाला युरिनरी किंवा वजायनल इन्फेक्शन्स होता कामा नये. त्यामुळे तुमची इंटिमेट हेल्थ, तुमची पर्सनल वजायनल हेल्थ, हे सगळं हायजीन, हे सगळं तुम्ही थोडंसं काळजीपूर्वक सांभाळलं पाहिजे आणि इन्फेक्शन होऊ नाही दिले पाहिजे. युरिनरी आणि वजायनल दोन्ही इन्फेक्शन्समुळे मिसकॅरेजेस आणि एक इम्प्लांटेशन फेलियर याचे रेटसुद्धा वाढतात. चौथी मोस्ट इम्पॉर्टंट टिप म्हणजे ब्लॅडर प्रिपरेशन. काही महिलांना खूप जास्त ब्लॅडर फुल करून जातात आणि Embryo Transferच्या वेळी त्याच्यानी गर्भाशयात कळा सुरू होतात. So semi full bladder is also enough. जास्त ब्लॅडर भरायचं नाही आहे, साधारणपणे अर्धवट ब्लॅडर भरलेलं असेल तरी चालेल आणि त्याच्यासाठी एक साधारण 1 ते 1.5 लिटर पाणी पिऊन अर्धा तास थांबायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचा Embryo Transfer होईल याची तरतूद करायची. पाचवा इम्पॉर्टंट पॉईंट म्हणजे कुठलेच टॅबलेट्स, हॉर्मोन्स अँड इंजेक्शन्स सांगितल्याशिवाय थांबवायचे नाहीये, मिस करायचे नाहीये. तुम्हाला ज्या शेड्यूलनी डॉक्टरांनी घ्यायला लावलेत ते विचारून घ्यायचे, कन्फर्म करायचे आणि त्याच हिशोबाने त्या टॅबलेट्स कंटिन्यू केल्या पाहिजे. सहावं महत्त्वाचं पॉईंट आहे तुमचं diet, hydration, meditation and yoga.
जर तुम्ही प्रॉपर आहार घेताय, न्यूट्रिशियस मील्स घेताय, तुमचं हायड्रेशन चांगलं आहे, म्हणजे 3 ते 4 लिटर पाणी तुम्ही पिताय आणि योगा, मेडिटेशन, प्राणायाम असे व्यायाम करताय, तर डेफिनेटली ह्याच्याने सुद्धा तुमच्या गर्भाची इम्प्लांटेशन रेट्स इम्प्रूव्ह होतात. त्यामुळे डेफिनेटली योगा याचा समावेश करा, डाएट चांगलं ठेवा आणि भरपूर पाणी प्या. सातवी खूप महत्त्वाची टिप आणि खूप कॉमनली आस्क्ड क्वेश्चन म्हणजे आम्ही आता झोपून राहायचंय का 14 दिवस? तर अजिबात नाही. Rest is not compulsory. आपण Embryo Transfer नंतर फक्त 5 ते 10 मिनिटं झोपून राहायला सांगतो आणि त्यानंतर रुटीनली तुम्ही जी कामं करत होता, म्हणजे ऑफिस गोअर्स तर Embryo Transfer करतात आणि लगेच ऑफिसला परततात. तर अशा प्रकारे तुम्ही जर हे 7 टिप्स फॉलो केले तर डेफिनेटली तुम्हाला पॉझिटिव्ह प्रेग्नन्सी राहण्यात मदत होऊ शकते. अशा प्रकारे Embryo Transfer ही फक्त एक मेडिकल प्रोसिजर नाही आहे, हा एक भावनिक एंड पॉईंटसुद्धा असतो कपल्ससाठी. मी जे आता बोनस टिप सांगणार आहे त्याच्याने नक्कीच तुम्हाला खूप मदत होणार आहे. ते म्हणजे पॉझिटिव्ह माइंडसेट. जर तुमचं माइंडसेट पॉझिटिव्ह आहे की मी माझं काम केलंय, आता Embryo Transfer पण झालंय, आता याच्यानंतर मी विचार करणार नाही, किंवा प्रायर टू Embryo Transfer पण तुम्ही निरपेक्ष त्याच्याकडे जाताय आणि Embryo Transfer करून घेताय, तरीसुद्धा तुमचे स्ट्रेस लेवल्स हे कमी असतात आणि त्या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनी तुम्हाला गर्भधारणा नक्कीच राहते, इम्प्लांटेशन रेट्स इम्प्रूव्ह होतात. सो नक्की ही टिप फॉलो करून बघा आणि मला सांगा त्याच्याने काय होतंय. आणि जर तुम्हाला आमचं चॅनल आवडलं असेल तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, ज्यांना गरज आहे त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.